नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज सकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत. मुलीला थोडं कॉलेजला जायचे, हॉस्टेलला असते ती, रात्री आली होती त्याच्यामुळं आता सकाळी सकाळी जाणार आहे. तर सकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत आणि काही नको खायला, मग विचारलं काय करायचं तर काय नाही म्हणजे चहा आणि पुरी खायची इच्छा झाली होती तिची. तशी मला पण चहा पुरी आवडते, कोणाला कोणाला आवडते नक्की सांगा. आणि इथं आहे ना तिच्यापुरतं तात्पुरतं आता थोडंसं करून घेतलेलं आहे ना आमच्यासाठी बटाट्याची भाजी आणि पुरीचा पुरी आणि बटाट्याची भाजी असा नाश्ता करायचा सकाळी सकाळी. तर बटाट्याची भाजी नंतर आपण करून घेऊ, पण तिच्यासाठी ना पुऱ्या थोड्याशा पाच सहा तिच्यापुरत्या केलेल्या आहेत सध्या. आणि चहा तर तिला चहा आणि पुरी खाऊन गेल्यानंतर आहे ना मग नंतर आपल्यासाठी आपण बनवणार आहोत. तर सात वाजताची एस टी असते, त्या एस टीने तिला जायचं आहे, त्याच्यामुळे हे लवकर उरकून घेतलेलं आहे. आणि नंतर आज आहे ना आपला दसरा काढायचा पण चालू आहे, दसऱ्याचं साफसफाई पण चालू आहे. किचनमधलं व झालेलं आहे आपलं. आणि कपडे हे धुवायचं बरंचसं राहिलेलं बेडरूममधलं हे ते कपडे आपले धुतलेले नाहीत, आजपासून कपडे धुवायला सुरुवात करायची. दोन दिवस तरी आपले कपडे धुवायला जातील.
वातावरणाचे काही कळानच गेले. घडीतच ऊन पडतं की घडीतच सकाळी सकाळी तर थंडी वाजत होती, इतकं गार लागत होतं, स्वेटर घातलं होतं सकाळी. आणि आता बघा दहाच वाजलेले आता, पण आहे ना असं उमघाम होतोय, दमट वातावरण झालं. आणि दमट वातावरण झालं का नाही पावसाची शक्यता असती. सकाळी तर थंडी वाजत होती, आता असं दमट वातावरण झालंय सगळं. आणि दुपारी इतकं कडक ऊन पडतंय, भयंकर कडक की नुसता घालमेलच होती जीवाची, इतकं ऊन पडतंय भयंकर. आणि आता घरातलं सगळं आवरायचं झालं, आपलं एक रूम राहिली तर ते चालले स्नेहलचं आवरायचं. सगळे कपडे धुवायला बाहेर काढलेले इथं. आणि आता बघा काही हो भिजले तरी काढायचे नाहीत आणि काहीच नाही, असेच टाकायचे. तर हे आपले कंपाऊंड आहे ना, हे गायांचं हे मागून जाळी मारलेली त्याच्यावर टाकून द्यायचे. जोपर्यंत वाळत नाहीत ना तोपर्यंत पाऊस आला काही झालं ना तरी काढायचेच नाहीत ठरवलेले. सकाळी हौद भरून घेतलेला एकदा कपडे धुण्यासाठी, पण तरी पण म्हणलं एक रात्रपाळीची लाईट आहे आपल्याला. पण आता ही सोलारचं मोटर चालू केलेली, मोटर चालू ठेवायची आणि असंच मोटर चालू ठेवून कपडे धुणार होत आपण. तर सोलारवरची मोटर आहे ना, ऊन पडलं आहे त्याच्यामुळं चांगलं पाणी चालते, चालू करून घेतली. आता कपडे धुईपर्यंत होईपर्यंत आहे ना मोटर अशीच चालू ठेवून आपल्याला कपडे धुवायचे.
मोटर आपण चालू केली सोलरवरची, पण पाणी इतकं चालायला लागले ना, भडभड भडभड पाणी चालायला लागले. तर इथं कपडे जे निरम्यात ह्याच्यात घातलेले असते ना सगळं तेच धुवून जायला लागले, त्याच्यामुळं ह्याला आहे ना बंद करावं लागते. काय काय ते उन्हाचा कडाका पडला आहे त्याच्यामुळं पाणी भरपूर असं पाणी चालतं आहे ह्याच्यातून. तर इथून एक रजई ठेवलेली तात्पुरती अशी आडवी, इथून पाणी येणार नाही आता, पण पूर्ण भिजणार आहे कारण पाणी बदबद बदबद चालतं आहे चांगलं. तर मोठ्या टपामध्ये ना एकदाच निरम्याचं पाणी करून घेतले आणि कपडे हे सगळे भिजवून ठेवलेले आहेत आपण. भिजवायचं वरवर चालू आहे आणि एकदाच भिजवून ठेवून पटपट पटपट हे धुवून घ्यायचे. ते इथं धुवायला काय मातीचं ह्याचं इकडून तिकडून काही नाही, एक उभा केलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला लवकर धुवायचे होणार आहेत. आणि इकडून पण मोटर चालू आहे, पाणी जरी कमी चाललं तर लगेचच हौद पण भरलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला होऊन जाणार आहे. एकदा धुवायला सुरुवात करेपर्यंतच धुवायला सुरुवात केली तर लगेचच होऊन जातात. आणि हे कपडे बरेचसे असे वाळत घातलेले आहेत, अजून धुवायचं चालू आहे, पण तिथलं थोडंसं पाणी नितळलं की नितळलं की इकडं कपडे वाळत घालायचं पण लगेच वर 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 चालू आहे आपलं. आणि बघा तासाभरातच आपले हे भरपूर असे कपडे धुवून झालेले इथं. आणि हे धुवायचेच होते पंधरा दिवसापासून धु असं असं पण दसऱ्यात धुवायचेत म्हणून त्याच्यामुळे हे धुवायला काढलेलेच नव्हते. तर आज त्याच्यामुळं सगळेच कपडे आपल्याला धुवून घ्यायचे त्या अगोदर आणि हे परत जाड कपडे आपल्याला धुवायचे.
जे ना आपला ऊस आहे ना, हे वाऱ्याने ह्याने त्यांनी पाऊस जास्त झाला आहे त्याच्यामुळं हे लोळलेला आहे. तर हे लोळलेला ऊस आहे ना तो तोडून आणलेला आहे गायांसाठी. आणि तसा पण आपला अर्धा एकर ऊस आहे ना शहाऐंशी झिरो बत्तीसचा गायांच्या खाण्यासाठीच आपण लावलेला आहे. पण जरा दिवाळीनंतर चालू करायचा होता, पण हे लोळल्या गेलेला आहे, तर हे आत्ताच तोडून आणलेलं आहे. तर असं पण दोन दिवस थोडंसं वेळ भेटणार नाही रानातलं खाद्याचं काढायचं गायचं गायांचं, त्यासाठी हे आज ना एवढा असा आणून एक ट्रॉली भरून आपण घास तोडून आणलेला आहे. आता हे दोन दिवस तरी आपल्याला पुरेल घास, काही दोन चार कवळे आणले रोजचे, दोन दिवस की होऊन जाईल. आणि एवढा असा ऊस आपण गायांसाठी आणलेला आहे तोडून.
आणि इकडं आलं की जास्त करून माझं लक्ष असतं ना ह्यांच्याकडे, त्याच्यामुळे ह्या लगेचच ओरडायला सुरुवात करतात गाया. आणि जितकं त्यांच्या समोर उभा राहील ना तितकं त्यांना खाण्याची आशा लागते, तसे दोन टाईमच टाकलं जाते कुठे, पण समोर आलं की त्यांचं लगेचच उठून उभा राहतात. आणि आपण आहे ना हे जाड जे ब्लँकेट गोधड्या हे जे धुवून ठेवलं होतं ना त्या अशाच पाणी नितळायला हौदावर ठेवल्या होत्या. पाणी नितळल्यानंतर थोडंसं वजन कमी होतं ह्याच्यातलं, पिळता येत नाही व्यवस्थित चांगलं, त्याच्यामुळं पाणी नितळ नितळण्यासाठी आपण हौदावर असेच ठेवले होते. पाणी नितळल्यानंतर हे जे जाड जाड कपडे आहेत ना ते वर आणलेले आहेत गच्चीवर आपण टाकण्यासाठी. आणि पाऊस उघडला आला ना तरी पण हे असेच राहून द्यायचे ते, कारण असंच जरी ठेवलं ना तरी सगळ्या कपड्यांचा वास येतो, त्याच्यामुळे भिजले तरी भिजून देणार आहोत आपण. आणि हे जाड जाड कपडे ते गच्चीवर वाळत घालण्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत.
कपडे धुवायचे आपले बरेचसे झालेले इथं, अजून थोडेफार राहिले तर ते उद्या धुवून टाकणार आहोत. आणि जे पातळ कपडे असतात, साड्या हे ते बाकीचे आहेत ना, तर ते वाळलेले इथं. आणि हे ब्लँकेट, हे जे जाड जाड कपड्या कपडे आहेत ना, सतरंजा गोदड्या हे ते, तर त्या पण अर्ध्या आपल्या धुवायच्या राहिल्यात, अर्ध्या धुवून झाल्या. धुतल्यानंतर आहे ना हौदावर तशाच ठेवल्या होत्या पाणी नितळण्यासाठी. ज्यावेळेस पाणी सगळं पूर्ण नितळलं त्यावेळेस हे वर आणून टाकलेलं आहे. आणि आता ह्याला आहे ना काढायचंच नाही, पाऊस आला तरी भिजलं तरी भिजलं विचार करायचा नाही. आणि ज्यावेळेस हे वाळण त्याच वेळेस ह्याला हे करायचं, काढायचं, तोपर्यंत काढायचं नाही. तसं तर पावसाचं वातावरण नाही आज वाटत आहे एवढं, पण बघू आला तरी पण नाही ह्याला काढायचं नाही, डायरेक्ट उद्याच आपण काढणार आहोत. आणि जे राहिलेले आहेत आपले अर्धे जे कपडे राहिलेले आहेत, अर्धे गोदडे ब्लँकेट हे ते बरेचसे राहिलेले तर ते धुवून टाकणार आहोत. बाकीचे हे जे बारके कपडे असतात साड्याचं ह्याचं त्याचं आज धुवून झालेलं आहे सगळं. तर आता इथून पुढं गायांच्या धाराचं ह्याचं त्याचं काम आहे आपलं. तर असं झाला दिवसाचा शेवट आपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.